व लोकार्पण सोहळा आहे. यासाठी आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. ही मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे बेंगलोरी ग्रानाईटमध्ये बनवलेली आहे. इथून 850 किलोमीटरवर ते आलागट्टा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आम्ही ती बनवून आणली आहे. साधारणतः हिची उंची 15.5 फूट येते. कमळाचं फूल 3 फूट व मूर्तीचं, उभ्या मूर्तीचं 12.5 फूट उंची आहे. याला लागणारा अंदाजित खर्च 30 लाख रुपये आहे. इथे सर्व आमचे संघटनेचे कार्यकारी मंडळ व सदस्य आहेत. उपाध्यक्ष सुभाष मुदगडकर, सचिव रविकुमार वसाटे, सहसचिव मिलिंद बागुल, कार्यकारी मंडळ कोषाध्यक्ष बाळासाहेब पठारे, संचालक मंडळ सूर्यकांत कोतकर, रामचंद्र पठारे, सुभाष मोरे, संदीप केदारे, विनोद संजयजी शिरसाट सामाजिक न्यायमंत्री आहेत व प्रमुख पाहुणे उदय सामंत उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य व अतुलजी सावे बहुजन समाज कल्याण मागास हे आहे व स्थानिक सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार व प्रशासकीय अधिकारी सर्व उपस्थित राहणार आहेत. फोटो घेताय की शूटिंग घेताय?